चला आज बनवणार आहोत कुरकुरीत असे palak pakode, जे की एकदम फटाफट तयार होतात आणि एक तोडूनसुद्धा दाखवते. बघू शकता मस्त असा आहे, दिसत आहे आणि त्याला हिरव्या चटणीसोबत किंवा तुम्ही सॉससोबत खाऊ शकता. जर कोणी पाहुणे आले असेल, फटाफट असं काही बनवायचं असेल काही वेगळं, तर तुम्ही हे palak pakode नक्कीच बनवू शकता. किंवा पावसाचं वातावरण आहे आणि खायची इच्छा झाली, एकदम कांदा भजे खाऊन कंटाळा येतो, तर हे आयटम तुम्ही नक्की बनवू शकता. चला बनवूया.
palak pakode बनवण्यासाठी इथे मी palak आता छान पहिल्यांदा निवडून घेत आहे. बघा निवडून झालेली आहे, तर याला आता स्वच्छ धुवून घेऊ आपण. आता इकडे स्वच्छ धुवून झाली, आपण काढून घेऊया एका याच्यामध्ये. तेच ठेव, इकडे काढून घेऊ. जर अशी खूप माती वगैरे असेल तर दोन पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घ्या. दुसऱ्या पाण्याने स्वच्छ धुतली. हे बघा, असून तरी सुद्धा असे पानं राहतात, तर हे काढून घ्यायचे, हे वापरायचे नाही. आणि आता याला एका चाळणीवर काढून ठेवलं. आता हे पाणी निथळत आहे थोडंसं, जास्त नाही, नंतर कापायचीच आहे आपल्याला. कधी पण नाही पालेभाजी आहे ना, आधी स्वच्छ धुवायच्या नंतरच त्याला कापून घ्यायचं, कारण की जर आपण कापून चिरून घेतल्यानंतर जर याला धु धुतलं स्वच्छ तर यामधले सगळे न्यूट्रिएंट्स निघून जातात. सो याला आपण आता धुतलेलं आहे, तर याला पाणी निथळू देऊ आपण आता सध्या. आता palak तोपर्यंत पाणी निथळत आहे तोपर्यंत आपण एक असं ओबडधोबड ठेचून घेऊया. तर मिरच्या घेतलेल्या आहे इथे पाच ते सहा लसणाच्या कळ्या, नंतर इथे थोडंसं अद्रक आणि जिरं घ्यायचं, दे बघू शकता इथे, आणि हे टाकायचं आणि याला ठेचून घ्यायचं. आता हे बघू शकता छान असं ठेचून झालेलं आहे आणि असं आपल्याला ओबडधोबडच असं इथे पाहिजे आहे, बघू शकता. आता इथे palak जे आहे पाणी निथळलेलं आहे आणि पूर्णपणे एकदम पाणी निथळण्याची गरज नाही. तर याला काय करू आता, असं आपण बारीक तोड चिरण्यासाठी अशा प्रकारे जोडून घेऊ. हे बघा, म्हणजे आपल्याला चिरायला सोपं जाईल. याच्या दांड्या जरी अशा जाड दिसत असल्या तरी ह्या जे आहे कोवळ्याच आहे, त्यामुळे हे बघा अशा प्रकारे ह्या दांड्या ज्या आहे थोड्या बारीक बारीक चिरून घ्यायच्या. छान अशी बारीक palak इथे चिरून घ्यायची आहे.
अशा प्रकारे सगळी भाजी मी चिरून घेते. इथे हे घेतलेलं आहे तांदळाचं पीठ दोन चमचे. नंतर इकडे ओवा हातावर छान असा क्रश करून घ्यायचा, जेणेकरून मस्त असा स्वाद येतो. नंतर मग इथे जे आपण ठेचलेलं होतं लसूण, अद्रक आणि मिरची ते घेतलेलं आहे, ते टाकून घ्यायचं. नंतर ते तीळ, जिरं पावडर एक टीस्पून, याला थोडंसं लागलेलं आहे ते पुसून घेऊ. नंतर यामध्ये हळद एक टीस्पून, धने पावडर, तिखट, मिरच्या टाकलेल्या आहेत त्यामुळे. नंतर मग चवीनुसार मीठ आणि याला आता थोडं थोडं मिक्स करत राहायचं, पाणी न टाकता, आणि बेसन टाकायचं आहे शेवटी. तर आपण आता काय करू, याला मिक्स करून घेऊ. चांगल्या हाताने असं करून घ्यायचं. टाकायचं आता बेसन. तर मी इथे थोडं थोडं बेसन टाकणार आहे, खूप जास्त नाही टाकायचं. तर इथे तीन चमचे जवळपास बेसन घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ मी थोडंसंच घेतलं, छान कुरकुरीत असे होतात भजे. तर आता याला चांगल्या प्रकारे असं मिक्स करायचं आणि लागलं तर थोडंसं पाणी तुम्ही इथे टाकू शकता. पहिल्यांदा असंच मिक्स करायचं. मस्त असा सुगंध येत आहे. आणि आता आपण याच्यामध्येच जे आहे ठेचलेलं होतं त्यामध्येच थोडंसं पाणी टाकून याला मिक्स करून घेणार आहे. याला तर आता पुन्हा यामध्ये आपण थोडंसं बेसन टाकून घेऊ. बघू शकता अशा प्रकारे हे तयार आहे.
आता हे बघू शकता अशा प्रकारची कन्सिस्टन्सी आहे आणि हे तळण्यासाठी बिलकुल रेडी आहेत. तर लगेच तेल गरम करायला ठेवूया.
चला आता तेल गरम झालेलं आहे, थोडंसं घेऊया याच्यामधलं आणि ते टाकायचं याच्यामध्ये. हे बघा, छान असं थोडंसंच टाकायचं, जास्त नाही. आणि आता याला चांगल्या प्रकारे असं मिक्स करायचं.
तर कन्सिस्टन्सी आहे, तुम्ही बघू शकता. आता हे टाकून घ्यायचे. तेल छान तापलेलं असलं पाहिजे, एकदम पण कडकडीत नको आणि खूप मोठे मोठे पकोडे वगैरे टाकायचे नाही. एकदम तेल तापलेलं असेल तर गॅसची पॉवर थोडीशी कमी करायची किंवा एकदम अशा कोयमा तेलात नाही टाकायचं, नाही तर तेल धरून राहते. आता याला थोडंसं जे आहे सेट होऊ देऊ आणि नंतर मग येते याला हलवून बघा, थोडेसे सेट झाले की मग अशा प्रकारे याला हलवून घ्यायचे आणि छान असे फिरवत फिरवत मस्त असे हे तळून घ्यायचे. छान असे कुरकुरीत झाले ना की असे हलके फुलके हे तयार होतात. आणि शेप बघा, मस्त असा शेप येतो. त्याला लगेच टाकल्याबरोबर फिरवायचं नाही, नाहीतर तो शेप बिघडतो. बघू शकता मस्त असं. हां,
ओ बाहेर आहे.
बघू शकता आता हे तळून झालेले आहेत. तळल्यानंतर बघू शकता छान असे खणखण असे वाजतात, हलके फुलके. याला आता काढून घ्यायचं असं टिश्यू पेपरवरती. अशा प्रकारे सर्वच जे आहे पकोडे मी तळून घेते. आता तेल छान गरमच आहे, नसेल तर मग पुन्हा याला थोडंसं गरम करून घ्यायचं आणि अशा प्रकारे छोटे छोटे सोडून घ्यायचे, छोटे छोटेच टाकायचे. याने काय होते की छान पकोडे जे आहे छान मस्तपैकी असे तळले जातात.
चला आपले palak pakode रेडी आहेत आणि मस्तपैकी असे कुरकुरीत झालेले आहेत. तुम्हाला आवाजावरून कळत असेल. आणि त्यासोबत जर तुम्ही सॉस घेतला तर अजूनच बेस्ट, नाही तर मग हिरवी चटणी पुदिन्याची एक नंबर अशी लागते. तर नक्की करून बघा. आणि जेवढे जसे दिसत आहे ना त्यापेक्षाही खायला एकदम मस्त असे झालेले होते. तर तुम्ही अशा सोप्या पद्धतीने नक्की करून बघा. palak pakode एकदम फटाफट तयार होतात आणि मस्त लागतात सुद्धा. बघू शकता एकदम मस्त असे क्रंची आहेत बाहेरून आणि आहा खायला मस्त लागतात. तर नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मस्त खा, स्वस्त राहा. बाय.